नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. चिंतामणी ट्रॅव्हल्सची मुजोरी, अधिकचे पैसे द्या अन्यथा खाली उतरा, दोन तरुण मुलींना केले टॉर्चर. यवतमाळवरून पुसदकडे येणारी चिंतामणी ट्रॅव्हल्स बस क्रमांक एम एच एकोणतीस ए डब्ल्यू शून्य चार चार चारमध्ये पुसद येथील वर्धा येथे शिकत असलेल्या दोन मुली उद्या मतदान करण्यासाठी पुसद येथे आपल्या घरी येत असताना यवतमाळवरून यवतमाळ पुसद चिंतामणी ट्रॅव्हल्समध्ये सायंकाळी सात वाजता प्रवास करीत असताना बसमधील कर्मचाऱ्यांनी एकशे वीस रुपये तिकीट सांगून अधिकचे पैसे द्या म्हणाले. मुलींनी जास्त पैसे कशाचे विचारणा करताच चिडलेल्या कर्मचाऱ्यांनी चुपचाप पैसे द्या अन्यथा गाडीच्या खाली उतरा असे बतावणी करून दोन्ही मुलींना बेइज्जत केल्यामुळे त्या मुलींनी घाबरून आपल्या पालकांना फोनवरून माहिती दिली. ट्रॅव्हल्सवाल्यांची मुजोरी, आम्हाला जास्तीचे पैसे द्या अन्यथा रस्त्यामध्ये उतरवून देऊ असे त्या मुलींना सांगितल्यामुळे दोन्ही मुली घाबरल्या. त्यांनी पालकांना फोनवर माहिती दिली. पालकांनी ट्रॅव्हल्सवाल्यांना सांगितले जास्तीचे पैसे घ्या, परंतु रात्रीची वेळ असल्यामुळे मुलींना मधामध्ये उतरवू नका अशी विनवणी केली. या मुजोर ट्रॅव्हल्सवाल्यांची मुजोरी कोणाच्या भरोशावर चालते? संतापजनक प्रकारामुळे त्यांच्यावर कोण कार्यवाही करणार? झालेल्या अपमानामुळे दोन्ही मुलींनी पुसद येथील वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे.
हा, आता बोला.
याची तिकीट काय होती?
अ, एकशे वीस होती, पण ते म्हटले की ऑनलाईन जर करत असाल तर तुम्हाला जास्त करावं लागेल आणि मग एकशे पन्नास घेतले त्यांनी पर. त्याच्यानंतर मग बोलले की अ, तुम्हाला ऑनलाईन करायचं असेल तर करा, कॅश करायचं असेल तर करा, पण ऑनलाईन करायचं असेल तर उतरून जा, तुमच्याकडे कॅश नसेल तर दुसऱ्या बसमध्ये बसा वगैरे.
म्हणजे अधिकचे किती पैसे घेतलेले आहे?
थर्टी रुपीज एक्स्ट्रा पर
पर सीट. आणि हे कशाबद्दल घेतले?
ते आता त्यांना त्यांचंच माहिती असणार. ऑनलाईन मी पे केलं त्याच्यामुळे हां एक्स्ट्राचं.
कॅशमध्ये नसल्यामुळे.
बरं, त्यांनी तुम्हाला रस्त्यात उतरून देतो म्हणे का?
हां, ते बोलले की तुम्हाला म्हणजे आम्हाला घाई आहे खूप, अ, तर तुम्हाला जर नसेल हे ॲडजस्टमेंट नसेल होत तर तुम्ही उतरा, दुसऱ्या बसमध्ये बसा. जी दुसरी येते.
किती वाजताची घटना आहे हे यवतमाळला?
सात वाजता.
सात वाजता. यवतमाळ ते पुसद.
हो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.